सैफ हल्ला प्रकरणानंतर आता वळूया इतर बातम्यांकडे. बीड सरपंच हत्येप्रकरणी 6 आरोपींना आता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बघा, एक महत्त्वाची बातमी आहे. सरपंच हत्येप्रकरणी 6 आरोपींना न्यायालयीन कोठडी आहे. बीड सरपंच हत्या प्रकरणातील एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. व्हीसीद्वारे सुनावणी झालेली आहे आणि 6 आरोपी होते आणि 6 आरोपींना आता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. या आरोपींना मकोका लावलेला आहे. सरपंच हत्येप्रकरणी 6 आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. मात्र व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी झाली आणि न्यायाधीशांनी आता न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. या 6 आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव खबरदारी म्हणून व्हीसीद्वारे सुनावणी झाली. बीड सरपंच हत्येप्रकरणी एक महत्त्वाची बातमी आहे. बीड सरपंच हत्या प्रकरणातील एक महत्त्वाची बातमी आता या आरोपींची सुरक्षा महत्त्वाची आहे, त्यामुळे कुठली धोका पोलिसांनी पत्करला नाही, खबरदारी घेतली आणि व्हीसीद्वारे सुनावणी झाली. न्यायाधीशांनी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी या 6 आरोपींना बीड सरपंच हत्या प्रकरणातील ज्यांना अटक झालेली आहे, मकोका लागलेला आहे, त्यांना आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 14 दिवसांची आरोपींना कोठडी आहे. यावेळी देखील कोर्टात युक्तिवाद झाला.